आपण आलो होतो डेली प्रॉब्लेम्समध्ये. प्रॉब्लेम्स म्हणजे ते आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर ते प्रॉब्लेम्स आहेत, आपल्या दृष्टिकोनातून नाही. जसं की आपण केसांना कलरिंग करतो. आजकाल इन्स्टावरती बघून आपण बघतो वेगवेगळे कलर करतात, कोणी स्टेप लावतात वेगवेगळ्या कलरचे, खूप कूल वाटतं आपल्याला. तर त्यांचं कसं, त्यांचं प्रोफेशनल आहे ते, तर त्यांना दिसण्यावरती जास्त फोकस करावा लागतो. ते चांगले नाही दिसले तर त्यांना पाहणार कोण? पण आपल्यामध्ये असं नाही आहे. तर आपल्याला याच्यापैकी कोणाला रील स्टार बनायचं नाही आहे, रील क्वीन, इन्स्टा क्वीन बनायचं नाही आहे. असेल तर त्यांचा वेगळा भाग आहे. तर त्यांना दिसण्यावरती फोकस करावं लागतं, त्यांना कलरिंग करावं लागतं, केसांना स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग, कर्लिंग हे करावं लागतं. पण आपण काय करतो, त्यांना फॉलो करतो, ते जसं करतात तसं आपण करतो. पण आपल्याला काय फायदा आहे का? आपल्याला कोणाला दाखवायचं आहे का? नाही ना. तर त्या ते पण एक कारण असू शकते की त्याने हेअर डॅमेज होतात, पांढरे होतात, हे एक आहे. त्यानंतर शॅम्पू वेगवेगळे ॲडव्हर्टाईज येतात. कोणी म्हणते आमची केरेटिन आहे, कोणी म्हणते आमच्यामध्ये सप्त पोषण आहे, कोणी म्हणते काय, बट तुमचे इन्ग्रेडियंट्स बघितले का तुम्ही त्यावरचे? Point point zero point point one पर्सेंटमध्ये असतं. तर हे झाले त्याचे मूळ कारण. तर याच्यावर आपण काय करू शकतो, आहे का काही याच्यावर करण्यासारखं? तर आहे. तर आपण आपला जो दृष्टिकोन आहे याच्याकडे बघण्याचा तो चेंज करू शकतो. तर त्यांनी चेंज केल्याने आपल्या लाईफमध्ये चेंज येणार. जसं की सर्वात पहिले सांगितलं जेनेटिकल कारण आहे, ते आपल्यामध्ये नाही आहे की आपल्या इंडियन्समध्ये पहिल्यापासून लांब काळे केस ठेवण्याची पद्धत आहे, परंपरा आहे, आणि ते एक कारण नाही आहे आपल्यामध्ये. दुसरं म्हणजे न्यूट्रिशनल डेफिशियन्सी. जसं मी सांगितलं, एवढं खाऊन पण न्यूट्रिशनल डेफिशियन्सी का बरं होते? खातो म्हणजे आपण काय खातोय? व्हिटॅमिन सीची डेफिशियन्सी का बरं होत आहे? आपण व्हिटॅमिन सी रिच फ्रूट्स कोणते आहेत? जसं की आवळा झालं, संत्रा, मोसंबी, हे व्हिटॅमिन सी रिच फूड आहेत. आपण ते फ्रूट्स आहेत, तुम्ही खाता का ते? आवळा खाता का? सीझनल फ्रूट काय आहे ते खाता का तुम्ही? सीझनल फ्रूट जे प्रत्येक ऋतूमध्ये येतात ते. आता आवळ्याचा ठराविक वेळ आहे, तर मग पूर्ण वर्षभर कसा करायचा? तर तुम्ही जे चॉकलेट बिस्किट खात राहता, तुम्ही त्याच्याऐवजी आवळा कँडी खाऊ शकता, आवळ्याचा मुरब्बा खाऊ शकता. त्यानंतर च्यवनप्राश आहेत, चांगले चांगले कल्प आहेत आयुर्वेदामध्ये, तर ते तुम्ही खाऊ शकता. रॅदर दॅन चीज, बटर जे तुम्ही खा ऐनवेळी खात राहता वेळ, आणि ते चिप्स, कुरकुरे हे खाल्ल्यापेक्षा तुम्ही आवळा कँडी खाऊ शकता, जसं मी सांगितलंय. म्हणजे भरपूर कल्प आहेत जे तुम्ही खाऊ शकता. असं नाही की आवळ्याचेच, बाकीचे पण आहेत, ते तुम्ही तुमच्या लाईफ डेली लाईफमध्ये कन्झ्युम करू शकता. त्यानंतर की आपल्याला एक हेल्दी फूड म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये येते सॅलड. आपण तेच पाहतो. सेलिब्रिटीज काय करतात, त्यांचं कोणाला पण विचारलं की तुमचं याच्या माग सुंदरतेच्या मागचं कारण काय आहे, तर आम्ही सॅलड खातो, आम्ही हेल्दी फूड खातो. तर हे शक्य आहे का आपल्याला रोज सॅलड खाणं, तो पण एवढ्या मात्रेमध्ये? काही हे गाय म्हशी आहे का आपण? नाही ना. तर ते केव्हा खायचा, किती प्रमाणात खायचा याचं पण आहे. तर हेल्दी फूड म्हणजे फक्त सलाड नाही आहे, तर तुम्ही सीजनल व्हेजीस म्हणजे सर्व प्रकारच्या भाज्या खायच्या. असं नाही की लहान लेकरांमध्ये असं मी आलूच खाणार, मी भेंडीच खाणार, तर नाही. आलू, वांगे, गोबी, भेंडी, दोडका, सर्वच भाज्या तुम्ही खाल्ल्या पाहिजेत, कारण की कुठं ना कुठं ह्या गोष्टी मॅटर करतात बॉडीमध्ये जाऊन. मी एकच नाही खाऊ शकत, मी हेच खाणार, मी तेच खाणार, तुम्हाला सर्व खावं लागेल घरी जे बनतं ते. आणि माझं इथं आता आया पण बसलेल्या आहेत बरेच माझं, मी त्यांना पण सांगू शकते की तुमच्या घरामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या बनल्या पाहिजे, म्हणजे एक कम्प्लीट फूड म्हणू शकतो आपण त्याला. तर आणि त्याच्यानंतर एक कारण होतं की तुम्ही ऑइलिंग करत नाही, तर केसांना रोज रात्री झोपताना तेल लावायचं, सर्वात जास्त इम्पॉर्टंट. तेल लावल्याने काय होतं, तर तेल लावल्याने तुमच्या केसांमध्ये स्निग्धता येतं, त्यानंतर त्यांना न्यूट्रिशन भेटतं केसांच्या मुळांना. वरती वरती लावून फायदा नाही. जसं की तुम्ही पांढरे झाले की मग काय करणार त्याला, त्याला मेहंदी लावणार, कोठली लाव, यावेळी निशा ट्राय केली का नाही रिझल्ट भेटला का पुढच्या वेळी माहुरी लावायचं, नंतर काय लावता इंडिका. तुम्ही म्हणाल मॅडमला नाव उघडून माहिती आहे एवढे सारे, मॅडम तर यूज नाही करत. तर नाही, असे माझ्या घरी दुकान आहे, मुली नेतात, बाया विकत नेतात, म्हणून मला ह्या सर्व गोष्टी माहिती आहे, ब्रँड्स माहिती आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर यांनी काय होत नाही, तर तुम्हाला ऑइलिंग करणं गरजेचं आहे. वरून ते लपवून काही फायदा नाही, त्याला कलर करू दे, डाय करू दे, यांनी काही होणार नाही आहे. त्यानंतर काय करू शकता तुम्ही त्यामध्ये की एक तुम्ही योगासने करू शकता, जसं की शीर्षासन झालं, त्यानंतर सर्वांगासन झालं, म्हणजे त्यामुळे तुमच्या डोक्याचा डोक्याला रक्तपुरवठा जास्त होणार. ज्या आसनामध्ये डोकं खाली जातं त्यांना रक्तपुरवठा जास्त होते, असे आसन तुम्ही दररोज करायचे. कळालं? त्या आसनांनी काय होतं, रक्तपुरवठा होणार, तुमचे केस वाढतील, चांगले वाढतील, त्यानंतर तुमच्या केसांना पोषण, रक्तामुळे पोषण मिळेल आतून, तर ते पांढरे होणार नाहीत. त्यानंतर आणखी काय करायचं, तर आणखी काहीच नाही, असं कुठली गोष्ट नाही आहे ट्रीटमेंटमध्ये की तुम्ही म्हणसाल की माझे केस हे पांढरे झाले आणि आता मला असं काही करायचं आहे की एकदम दुसऱ्या दिवशी काळेच झाले पाहिजे, तर अशी जगात कुठली ट्रीटमेंट नाही आहे. तुम्हाला या सर्व गोष्टी फॉलो कराव्या लागतील, तुमचं खानपान बघावं लागेल, त्यानंतर तुम्ही काय गोष्टी करता काय नाही करत, सकाळी उठता का, रात्री व्यवस्थित झोपता का, तुमची लाईफस्टाईल कशी आहे, त्यानंतर तुम्ही ऑइलिंग करता का केसांना, ह्या सर्व गोष्टी मॅटर करतात. ह्या सर्व गोष्टी जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला fifty to seventy percent effect दिसेल, आणि राहिले जे आहेत जे तीस पर्सेंट किंवा चाळीस पर्सेंट राहील त्यासाठी तुम्हाला प्रॉपर ट्रीटमेंट घ्यावं लागेल. असं नाही की इन्स्टावरती किंवा मग यूट्यूबवरती बघितलं बायोटीनच्या बायोटिनच्या हे भेटतात, त्या कॅप्सूल भेटतात, त्या घेतल्या. कुठं कोणी म्हणते की ग्रे अँटी ग्रेइंग सिरम आहे आमच्याकडे, ते यूज केलं, हे यूज केलं आणि काही होणार नाही. प्रत्येकाचे पांढरे व्हायचं केस पांढरे व्हायचं कारण वेगवेगळं असते, त्यासाठी तुम्हाला प्रॉपर ट्रीटमेंट घ्यावं लागेल. पण ती ट्रीटमेंट पण एक साईडच्या गोष्ट, तुमचे एवढे पण पांढरे नाहीत, आता स्टार्ट झाले तर तुम्ही त्याला प्रिव्हेंट करू शकता, त्या गोष्टीला रिव्हर्स करू शकता. कशामुळे? तुमची लाईफस्टाईल चेंज करून. बस मला एवढंच सांगायचं होतं की तुम्ही जे करत आहे करत आहे तर त्याला व्यवस्थित करा. खात आहे तर म्हणजे काही पण खायचं नाही, काय खायचं, किती मात्रेत खायचं ते आता तुम्हाला सर सर्व सांगतील. मी सांगत बसली तर खूप वेळ होणार आहे. खायचं तर मग व्यवस्थित खायचं, उठतायच तर मग थोडंसं चांगल्याने उठायचं, लवकर उठायचं, झोपत आहेच तर मग लवकर झोपायचं. म्हणजे क- गोष्टी करायच्या तर आहेच, पण आणखी चांगल्याने केल्यानंतर त्याच्यामधून आपल्याला बेनिफिट जास्त होतील. करायचे तर आहे, पण चांगल्याने केल्याने काय बिघडणार आहे आपलं? चांगल्याच गोष्टी भेटणार आहेत. असं कंटाळा येऊन नाही करायचं. बस एवढंच बोलायचं होतं मला. Thank you.